नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्रावणामध्ये एकदा तरी नवनाथ पारायण का करावे, हे पारायण करताना कोणते नियम अटींचे आपल्याला पालन करायचे आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नवनाथाचे पारायण स्त्रियांनी करावे की पुरुषांनी, याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. यामध्ये आपण श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार करत असतो. तर असे बरेच सणवार देखील श्रावण महिन्यात येतात. तर या श्रावण पवित्र महिन्यामध्ये आपण नवनाथ, गुरुचरित्र असे पारायण आहे तर ते करत असतो. तर बरेच जण श्रावणामध्ये नवनाथाचे सात दिवसाचे, नऊ दिवसाचे असे पारायण हे करत असतात. तर पारायण करत असताना आपल्याला त्यामध्ये कोणते नियम, अटी, पारायण कसे करावे, पूजा मांडणी कोणत्या पद्धतीत करावी, साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला ही पूजा मांडणी करून आपल्या स श्रद्धेने आणि एकाग्रतेने आणि आपल्या श्रद्धेने साध्या सोप्या पद्धतीत ही पारायण पद्धत आपल्याला करायची आहे. तर बघा, इथे मी खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही पारायणाची मांडणी केलेली आहे. एक मी नवनाथांचा फोटो ठेवलेला आहे, त्याला हार, दोन नार, दोन आपले फळं ठेवलेलं आहे, नवनाथांचा ग्रंथ, विडा, भस्म आणि खडी साखरेचा नैवेद्य आणि दिवा लावलेला आहे. तर अशा प्रकारे हे साध्या सोपी पद्धतीने आपण हे पारायण करायचं आहे. तर इथे मी हा जो ग्रंथ आहे तर तो स्वामी केंद्रामध्ये मिळतो, तो ग्रंथ मी हा घेतलेला आहे. स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये सहज तुम्हाला हा ग्रंथ आहे तर तो उपलब्ध होतो. तर आपल्याला या ग्रंथामध्ये नवनाथांची पूजा मांडणी, आपल्याला ग्रंथाची पारायण पद्धत यामध्ये सर्व सा सांगितलेलं आहे. आपल्याला सप्ताह किंवा नऊ दिवसांचे पारायण कसे करायचे किंवा आपण नऊ किंवा सात दिवसांचे पारायण किती अध्याय आपल्याला कोणत्या दिवशी वाचायचे आहे. तर बघा, आपल्याला सात दिवसाचे करायचे असेल तर एक ते सहा अध्याय हे पहिल्या दिवशी वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस आणि सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस आणि सातव्या दिवशी छत्तीस ते चाळीस असे चाळीस अध्याय असतात. तर असे हे अध्याय आपल्याला सात दिवसांचे आहे आणि नऊ दिवसांचे जे आहे तर ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. नऊ दिवसामध्ये आपल्याला किती अध्याय दररोज वाचायचे आहे. तर त्यामध्ये प्रार्थना देखील आहे आणि नवनाथांची आरती देखील दिलेली आहे. आपल्याला या साध्या सोप्या पद्धतीने स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये हा भेटणारा ग्रंथ आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला पारायण सुरुवाती अगोदर वाचण्यासाठी हे स्वामी स्तवन आहे. तर हे स्वामी स्तवन आपल्याला वाचायचं आहे. तुमच्याकडे जर हा ग्रंथ असेल तर सर्वात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन देखील वाचायचं आहे आणि स्वामी स्तवन वाचल्यानंतर आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. आणि ही प्रार्थना म्हटल्यानंतर आपल्याला बघा एक माळ श्री स्वामी समर्थ जप जो आहे तर तो देखील करायचा आहे. इथं दिलेला आहे बघा त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थ जप असा आपल्याला हा एक माळ जप देखील करायचा आहे. आणि काही नियम पाळणे देखील अत्यंत गरजेचं आहे. आणि नवनाथांचा भक्तिसागर प्रारंभ हा पहिल्या अध्यायापासून होत असतो. तर आपल्याला अशा प्रकारे पारायणाची सुरुवात करायची आहे. तुम्ही शनिवार किंवा रविवार, सोमवार कोणत्याही वारी ह्या पारायणाची सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे हे पारायण आपल्याला वाचायला चालू करायचं आहे. पारायण करत असताना आपल्याला श्रद्धेने, एकाग्रतेने हे पारायण जे आहे तर हे सुरू करायचं आहे. आपण बघा, हा पारायण जे आहे तर आपण सकाळी किंवा संध्याकाळी चालू करायचं आहे. आपलं जसं गुरुचरित्राचं पारायण आपण करतो त्यामध्ये बरेच नियम आहे की आपल्याला कुत्र्याला भाकरी घालावं लागतात किंवा चपाती करून घालावं लागते, तसं काही नाही. आपल्याला फक्त श्रद्धेने हे पारायण जे आहे तर ते करायचं आहे. नवनाथ पारायण म्हणजे नवनाथ भक्तिसागर या ग्रंथाचे पठण करणे हे पारायणात नऊ किंवा सात दिवसांचे केले जाते, ज्यात दररोज काही अध्याय वाचले जातात. काही लोक ठराविक अध्याय निवडतात तर काही लोक संपूर्ण ग्रंथ वाचतात. श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे पारायण केल्याने चांगले परिणाम मिळतात असे मानले जाते. तर आपल्याला हा ग्रंथ मांडताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य ठेवायचं आहे. ग्रंथ, नवनाथांचा फोटो, त्याचप्रमाणे आपल्याला भस्म ठेवायचा आहे, विडा, खडीसाखर, दिवा, धूपदीप, अगरबत्ती, एकवीस रुपये, अकरा रुपये आपल्याला दक्षिणा देखील ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे ही साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पारायणाची मांडणी करायची आहे. नवनाथ भक्तिसागर या ग्रंथात चाळीस अध्याय आहेत, जे नऊ दिवसापूर्ण आपल्याला करावे लागतात किंवा सात दिवसामध्ये देखील करावे लागतात. काही लोक प्रत्येक दिवशी काही अध्याय निवडतात तर काही संपूर्ण ग्रंथ देखील वाचतात. पारायण करताना पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने वाचणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्याला खूप श्रद्धेने हे पारायण करायचं आहे. त्यामध्ये काही नियम पाळणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पारायण करताना काही नियमांचे पालन करणे आपल्याला आवश्यक आहे, जसे की ब्रह्मचार्याचे पालन करणे, बाहेरील पदार्थ टाळणे आणि शक्य असल्यास उपवास करणे. आपण ज्या दिवशी पारायण करणार आहोत त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. पारायण वाचताना येथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्या घोंगडीवरच बसून हे पारायण वाचायचं आहे. पारायणासाठी लागणारे साहित्य जसे की ग्रंथ, आसन, उदबत्ती, निरंजन, नैवेद्य इत्यादी साहित्य जे आहे तर ते लागतात. एकवीस रुपये दक्षिणा, विडा हा देखील आपल्याला ठेवायचा आहे. आणि आपल्याला आसनासाठी घोंगडी जी असते तर बघा ती घोंगडी आपल्याला घ्यायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. पारायणाची सुरुवात आणि समाप्ती देवाची पूजा करून करावी. दररोज आपल्याला ज्या दिवशी अध्याय वाचून होईल त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला नवनाथांची आरती म्हणायची आहे. नैवेद्य आपल्या घरामध्ये जो काही आपण अन्न केलेला आहे त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता असं आहे की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो, नवनाथ भक्तिसागर हे फक्त पारायण जे आहे तर ते फक्त पुरुष करू शकतात, तर असं काही नाही आहे. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सांगितण्यात आलेलं आहे की नवनाथांचं भक्तिसागर पारायण हे फक-, फक्त पुरुष नाही तर स्त्रिया देखील वाचू शकतात. तर स्त्रियांनी हे पारायण वाचण्या वाचण्याच्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला मासिक धर्म आ, याची डेट बघायची आहे की त्या सात दिवसामध्ये आपल्याला मासिक धर्म आला नाही पाहिजे.
हे याचं देखील आपल्याला लक्षात ठेवून हे पारायण चालू करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर वाचणार आहात तर आपल्याला सर्वात अगोदर केस हे रिकामे सोडायचे आहे आणि आपली जी साडीला आपण परकरची नाडी जी बांधलेली असते तर ती रिकामी करून केस रिकामे करून भस्म लावून महिला देखील हे पारायण वाचू शकता. आणि आपल्याला बघा इथे मी दाखवलं आहे बसण्यासाठी आपल्याला घोंगडी ही लागणार आहे, इतर कोणत्याही आसनावर आपल्याला बसायचं नाही. नवनाथ पारायणाचे महत्त्व आहे. असे मानले जाते की नवनाथ पारायण केल्याने घरातील नकारात्मकता, भीती आणि अडचणी हे दूर होतात. धन प्राप्तीसाठी देखील खूप महत्त्वाचं आहे. काही लोकांना असा विश्वास आहे की नवनाथ पारायण केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. नवनाथ पारायण केल्याने शत्रूंचा पराभव होतो असे मानले जाते. नवनाथ पारायण केल्याने आत्मिक शांती आणि समाधान मिळते, त्यासाठी देखील पारायण केले जातात. काही विशेष नियमांचे पालन करणे अतिशय गरजेचे आहे. पारायण करताना कोणत्याही प्रकारचे त्रासदायक विचार मनामध्ये आणू नये. पारायण करताना शक्य असल्यास मौन पाळावे. पारायण करताना आपले मन आणि शरीर दोन्ही शुद्ध ठेवावे. पारायण पूर्ण झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवून सर्वांनी प्रसाद घ्यावा. नवनाथ पारायण एक महत्त्वाचे धार्मिक कृत्य आहे ज्याद्वारे भक्ती, आध्यात्मिक आणि भौतिक लाभ मिळू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी हे नवनाथांचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे. आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे किंवा आपले काही शत्रू आपल्यावर वार करत असतील ते सर्व दूर होण्यासाठी आपण हे पारायण जे आहे ते आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी करायचं आहे. तुम्हाला पडलेला प्रश्न म्हणजे महिला आणि महिलांनी हे पारायण करावे का, तर हे महिलांनी पारायण केलं तरी चालते. मी सांगितल्याप्रमाणे फक्त केस रिकामे सोडून साडी आपल्या परकरची नाडी जी आहे ती रिकामी करून आणि आपल्या डोक्याला भस्म लावून तुम्ही हे पारायण करायचं आहे. फक्त मासिक धर्म आपल्या मासिक धर्मामध्ये किंवा ज्या ज्यांना कुणाला सुतक विटाळ आहे अशांपासून आपल्याला दूर राहून हे पारायण करायचं आहे. सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर तुम्ही अध्याय पहिले वाचून घेतले तरी चालेल आणि आपल्या घरामध्ये जो काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा नैवेद्य सकाळ संध्याकाळ आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. अशा प्रकारे हे खूप अशी सेवा आहे नवनाथ पारायणाची, ज्यामध्ये आपल्याला मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ असे जे काही सात नाथ आहे त्यांच्या जीवनगाथेचे संपूर्ण त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा हे पारायण नक्की करायचं आहे. भूतबाधा सर्व काही अडचणी आहेत तर दूर होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. नक्की तुम्ही हे पारायण करा. श्री स्वामी समर्थ.